मुलांची जबाबदारी घेणाऱ्या शिक्षकांपेक्षा वर्गातील 40 मुलांची जबाबदारी घेणारा शिक्षक खऱ्या अर्थाने अभिनंदनपात्र असून अशा शिक्षक वर्गावर अन्याय करणाऱ्या संस्था चालकांना आपण संविधानाच्या जोरावर लगाम घातला पाहिजे, असे आवाहन माजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी केले. ते महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या जिल्हास्तरीय गुणवंत पत्रकार,गुणवंत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वितरण करतेवेळी सोलापूर येथील शिवस्मारक सभागृहात बोलत होते. अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. यावेळी प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख, निवृत्त पोलीस उपाधीक्षक रमेश सरवदे, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक केरू जाधव, RPIचे जितेंद्र बनसोडे, महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे व उपप्राचार्य प्रकाश शिंदे, राज्य संघटक अशोक पाचकुडवे, जिल्हाध्यक्ष युवराज भोसले, जिल्हा सचिव रवी देवकर, दाऊद अत्तार आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर भारतीय संविधान उद्देशिकेचे सामुदायिक वाचन रवी देवकर यांनी करून घेतले. त्यानंतर सिद्धराम मुली यांचे सुमधुर आवाजात अभंग गायन झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे जिल्हा सचिव रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन व यादी वाचन जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले, तर राज्य उपाध्यक्ष उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, प्रकाश साळवे, प्रफुल्ल जानराव आदींनी परिश्रम घेतले.